केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या राज्यसभेत संविधानावरील चर्चेदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेल्या वादग्रस्त विधानाचा ठाण्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या युवक काँग्रेसनं जोरदार निषेध केलाय. ठाण्यातील कोटनाका परिसरात डोक्याला काळ्या फिती बांधून भाजपानं माफी मागावी असा अशा आशयाचे पोस्टर्स हातात घेत घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. अमित शहा यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी देखील या कार्यकर्त्यांनी यावेळेला केली.
लोकसभेसारख्या मंदिरामध्ये ज्या संविधानिक पदावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानिक पदावरती गृहमंत्री, या देशाचं गृहमंत्री पद भूषवत असताना या देशाचे गृहमंत्री हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरतात, त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. या देशातील नागरिकांच्या मंदिरामध्ये, घरातील मंदिरामध्ये ज्याप्रमाणे प्रभू श्रीराम आहेत, ज्याप्रमाणे शिवप्रभू आहेत, ज्याप्रमाणे सर्व देवी देवता आहेत, त्यांच्या बरोबरीने या देशातील नागरिक जर कोणाला पूजत असेल तर या देशाचे संविधान या देशाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि ते आमचं दैवतच आहे. कदाचित या गोष्टीचा हे हा भारत देश संविधानावर चालतो, या गोष्टीचा या देशाच्या गृहमंत्र्यांना विसर पडला असावा. त्यांना ही जाणीव व्हावी की आमच्या घराघरामध्ये ज्या दैवताचा फोटो आहे त्यांचं नाव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. त्यांच्यामुळे या देशातील नागरिकाला जगण्याचा, चालण्याचा, फिरण्याचा आणि त्यांच्यासारख्या खासदाराला या देशाचं गृहमंत्रीपद भूषवण्याचा अधिकार मिळालेला आहे. हे त्यांना जाणीव करून देण्यासाठी आज आम्ही इथे बसलेलो आहोत आणि आम्ही जाहीरपणे या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांचा राजीनामा मागत आहोत. त्यांनी ह्या संबंध भारत देशातील नागरिकांचा जो अपमान केलेला आहे त्याचा त्याबद्दल त्यांनी जाहीरपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या भारतातील नागरिकांचा त्यांनी माफी मागितली पाहिजे.